Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात G N news. आज दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस सोमवार रोजी दुपारी एक वाजता भुसावळ तालुका पोलीस स्टेशन येथे शिवसेना जिल्हा प्रमुख शिंदेगट समाधान महाजन सर यांच्या नेतृत्वाखाली व युवा सेना शिंदेगट जिल्हा प्रमुख पवन भोळे यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एका प्रसारमाध्यमाच्या मुलाखतीदरम्यान हिंदू दहशतवाद व सनातन दहशतवाद असे शब्द वापरत समस्त हिंदूंच्या भावना दुखवल्या आहे. याचा तीव्र निषेध करत आज युवासेना प्रमुख पवन भोळे, शिवसेना महिला आघाडी जळगाव यांच्या वतीने पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच जमलेल्या महिला आघाडी व युवासेना पदाधिकाऱ्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या बॅनरवर असलेल्या फोटोला चपला जोडे मारत तीव्र संताप व्यक्त केले आणि घोषणा दिल्या. यावेळी शिवसेना शिंदेगट अल्पसंख्याक जिल्हा उपप्रमुख हमीद शेख हे सुद्धा उपस्थित होते. पवन भोळे युवासेना जिल्हा प्रमुख यांनी मीडियासमोर तीव्र शब्दात आपले मत व्यक्त केले. पृथ्वीराज चव्हाण यांनी समस्त सनातन हिंदू धर्माची माफी मागावी, नाहीतर युवासेना भुसावळ, जामनेर, यावल यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी कैलास भोई फैजपूर शहर प्रमुख, अजय सुधाकर तायडे यावल युवासेना तालुका प्रमुख, नंदाताई निकम महिला जिल्हा प्रमुख, दीपालीताई बराटे महिला शहर प्रमुख भुसावळ, पवन अमरसिंग मेहरा युवासेना उपजिल्हा प्रमुख, पवन रवींद्र नाले शिवसेना शहर प्रमुख, रुपेश संजय चावरिया युवासेना उपतालुका प्रमुख, योगेश दगडू ब्राह्मणे युवासेना उपतालुका प्रमुख, मयूर सुरवाडे शिवसेना शहर संघटक, प्रकाश निकम समाजसेवक, किरण महाले शिवसेना उपशहर प्रमुख, बबलू धनगर युवा सैनिक, नकुल महाजन युवा सैनिक, पंकज कोळी युवा सैनिक, संतोष कोळी युवा सैनिक, निखिल बारे युवा सैनिक तसेच जामनेर येथील युवा तालुका प्रमुख विशाल लांबखेडे, दिग्विजय पाटील व उपजिल्हा प्रमुख युवा सेना आदी उपस्थित होते. आमचे उपसंपादक बाबू शेख यांची खास रिपोर्ट. पाहत रहा G N news.
Prithviraj Chavan हाय हाय, पृथ्वीराज चव्हाण हाय हाय,
पृथ्वीराज चव्हाण हाय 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 हाय.
शिवसेनेचा जाहीर निषेध.
पृथ्वीराज चव्हाण हाय हाय.
हाय हाय पृथ्वी चव्हाण हाय हाय हाय, खाली डोकं वरती पाय. पृथ्वी चव्हाण हाय हाय,
खाली डोकं वरती पाय.
पृथ्वी चव्हाण हाय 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 हाय.
जय महाराष्ट्र.
पवन सर, हे तुम्ही निवेदन दिला तालुका पोलीस स्टेशनमध्ये, याच्याबद्दल काय बद- बोलणार तुम्ही?
पृथ्वीराज चव्हाण यांनी हिंदू धर्माविरुद्ध आणि भगव्याविरुद्ध हिंदू धर्माविरुद्ध आणि भगव्याविरुद्ध अपमान केलेला आहे. त्याच्यामुळे निषेधार्थ आम्ही युवा सेनेतर्फे आंदोलन करत आहे, निषेध करत आहे त्यांचा. आणि
तुम्ही काय बोलणार मॅडम?
पृथ्वीराज चव्हाण यांनी भगव्या झेंड्याचा अपमान केला, त्याच्याबद्दल त्यांचा निषेध करतोय आम्ही.
बोला बोला.
पृथ्वीराज चव्हाण हे माजी मुख्यमंत्री आहे, त्यांना हे वक्तव्य शोभत नाही. त्यांनी भगव्याचा अपमान केला आहे, ब- छत्रपती शिवरायांच्या भगव्याचा अपमान केला आहे, बाळासाहेबांच्या भगव्याचा अपमान केला आहे आणि वारकऱ्यांच्या भगव्याचा अपमान केला आहे. त्यामुळे हा महाराष्ट्र कदापि हे असे अपमानास्पद वा वक्तव्य सहन करणार नाही. आम्ही युवा सेनेतर्फे त्याचा जाहीर निषेध करतो. संपूर्ण शिवसेना परिवार, महिला आघाडी असो, युवा सेना असो, अ, शिवसेना असो, आम्ही सर्व एकत्र येऊन आज त्यांचा निषेध करत आहे.
पवन भाई, आप शहर आप शहर प्रमुख है शिवसेना के भुसावल के, आप क्या बोलना चाहते हैं प्रोग्राम के बारे में? जो हुआ है निषेध जो आपने किया है आज, वो निषेध के बारे में आप क्या संक्षिप्त में बताएंगे?
जे महाराष्ट्राचे जे मु- माजी मुख्यमंत्री होते, जे कर्तव्य दक्ष, स्वतःला कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री म्हणून जाणवत होते, त्यांनी भगव्या ध्वजाबद्दल असा अपमान करणे निषेधा निषेधार्थ आहे. हे त्यांच्या प्रतिमेला न- नाही शोभणारा गोष्ट आहे. त्यांनी जे भगव्या ध्वजाबद्दल जे अपमानाचं वक्तव्य केलेलं आहे की भगवा ध्वज व भगवा आतंकवाद होता, वास्तविकमध्ये भगवा ध्वज व भगवा आतंकवाद या जगामध्ये आहेच नाही. आणि त्यांनी जे भगव्या ध्वजाबद्दल अपमान केले, त्यां- त्यांच्या विरुद्ध आम्ही आता भुसावळ शिवसेना परिवारातर्फे व युवा सेना व महिला आघाडीतर्फे, भुसावळ महिला आघाडीतर्फे आम्ही भुसावळ बा भुसावळ तालुका पुणे डेप्युटी डेप्युटी साहेबाला भेटून व तालुका पुणे पी आय साहेबाला भेटून आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं. त्यांना कायदेशीर कारवाई करण्यात यावी हे भुसावळ शहर शिवसेना परिवारामार्फत आम्ही त्यांना मागणी केलेली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.